शेतकऱ्याच्या व्यथा कधी या सभागृहापर्यंत पासून केंद्र सरकारपर्यंत पोहोचू द्या. 11,000चा भाव 4,000 आला असेल तर एका क्विंटल मागे एका शेतकऱ्याचं 6,000 रुपये नुकसान झालं. 5 एकरचा जरी शेतकरी धरला आणि 5 क्विंटल जरी एकरी उत्पादन पकडलं तर पाचा पाचा 25 आणि 25 क्विंटलला जर 6,000 रुपयाचा फटका त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसत असेल तर किती लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. 2-2 लाख रुपये, 2.5-2.5 लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं. आणि त्या शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला 6,000 रुपये देऊन त्याचा सन्मान करतो. आज प्रधानमंत्री मंत्री किसान सन्मान का साहेब शेतकऱ्या, मला वाटतं फक्त 15% साखर सामान्य माणसाला लागते. तुम्ही हवं तर 15% साखर साखर कारखानदारांना सांगून तेवढी रेशन कार्डवर द्या फ्री. अध्यक्ष महोदय, 85% व्यवसाय करणाऱ्या कॅडबरी, कोका कोला अशा कंपन्याला सवलतीच्या दरातली साखर का का त्याचा दर कंट्रोल करतात? शेती परवडत नाही म्हणून शेतीमधनं आपला प्रपंच भागवायचा प्रयत्न करतो, आपला संसार चालवायचा प्रयत्न करतो. त्या शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या मालाला जर अशा पद्धतीनं. सभापती महोदया, प्रधानमंत्री पीक विमा योजना नेमकी कुणासाठी आहे? शेतकऱ्यासाठी आहे का कंपन्यासाठी आहे? कांदा पिकवणारा शेतकरी मात्र त्या ठिकाणी आत्महत्या करतोय. मला वाटतंय आता कुठंतरी शेतकऱ्याला दोन पैसे मिळायला त्या ठिकाणी चालू झालं होतं, त्या ठिकाणी चांगला भाव कांद्याला आला होता. अशा परिस्थितीत अचानक सरकारनं त्या ठिकाणी निर्यात बंदी केली. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की त्या वाढलेल्या भावाचा फायदा घेण्याचा अधिकार हा शेतकऱ्याला.